मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव कलेढोण मार्गावर असलेल्या पळसगाव येथील दीडशे ते दोनशे फूट खोल कॅनॉल अपघाताची वाट बघत आहे. या कॅनॉलला रेडियम संरक्षक कठडे नसल्यानं अधिकच धोकादायक बनला आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ तसेच ये जा करणाऱ्या प्रवासी वर्गातून नाराजी व्यक्त होत आहे. कातरखटाव कलेढोण मार्गावर रोडचे रुंदीकरण झाले. रोडवर डांबर पडून आता वाहतूक सुरळीत चालू आहे. या कॅनॉलवर पुलाचे काम झाले आहे. कॅनॉलला कधीतरी पाणीही आता खळखळून वाहत आहे. परंतु प्रशासनाने या ठिकाणी संरक्षक कठड्याचं काम अपूर्ण ठेवल्यानं चर्चेला चांगलाच ऊत आलाय. हे ठिकाण आता रात्री अपरात्री दिवसेंदिवस धोकादायक बनत चाललंय. काही दिवसांपूर्वी चारचाकी वाहन कॅनॉलमध्ये कोसळले होते, तर काही दुचाकी वाहन चालवणारे प्रवासी खाली जाता जाता बालाबाल बचावले, असे स्थानिक लोकांनी गाऱ्हाणं गायलंय. हा कॅनॉल रस्त्यावर चार फुटावरच आहे. चार फुटावरच दीडशे ते दोनशे फूट अंतराची धोकादायक घसरगुंडी आहे. रात्रीच्या वेळी चुकून अनोळखी वाहन चालवणाऱ्या प्रवाशांना धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी स्थिती सध्या इथे झाली आहे. तेव्हा संबंधित प्रशासनाने मोठा अपघात होण्याची वाट न पाहता सुरक्षेसाठी रेडियम तसेच संरक्षक कठडे लवकरात लवकर घालावेत, अन्यथा या ठिकाणी रस्ता रोको करण्यात येईल अशी भूमिका घेतली आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. हा रस्ता आहे कातरखटाव कलेढोण रोड, पडळ कारखाना अमुक तमुक ह्या मार्गे असा रोड जाणार आहे. त्या रोडची नवीन रोड झाला आहे, त्या रोडची अशा दशा झाली, इथे संरक्षक कटडे नाहीत. तर आता इथे ठराविक ग्रामस्थ आणि प्रवासी इथे जमा झालेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया प्रतिक्रिया, त्यांचं काय म्हणणं आहे. तर रस्ता खूप चांगला झालेला आहे कलेढोण आणि कातरखटाव कलेढोण रोड, पण इथे धोकादायक फार खोलीवर जवळजवळ शंभर ते दीडशे फूट असा एक खोलीवर रस हे कॅनॉल आहे आणि फार म्हणजे धोकादायक आहे. कधीही गाडी रात्री अपरात्री अपघात होऊ शकतो, गाडी खाली जाऊ शकते. तर आपण जाणून घेऊया, एक स्थानिक ग्रामस्थ आहेत आणि प्रवासी आहेत. तर गुरुजी काय सांगाल तुम्ही, आता इथं स्थानिक आहे, ह्या कटडा का झाला नाही ते?
कठडा जे शासना आम्ही अ, तक्रार केली तर शासनानं सांगितलं की अ, याला कठडा नाही, हा असाच पूल आहे बिनकठड्याचा.
वारंवार पाठपुरावा केला तरी
बर,
तेव्हा नंतर पुन्हा आम्ही हे केल्यानंतर पुन्हा ती त्या ठिकाणी एक अ, कार गाडी कॅनॉलमध्ये कठड्याअभावी कॅनॉलमध्ये पडली होती आणि बऱ्याचशा टू व्हीलर गाड्या पडता पडता वाचलेली आहे.
हां, एक कार मध्ये एक कार गाडी पडली होती असं तुम्हाला म्हणायचं आहे. हां,
तरी रात्री या रात्री अपरात्री या ठिकाणी कठडा नसल्यामुळं गाड्या जाण्याची, त्याचप्रमाणे ज- पडळ कारखान्यावर जे ट्रॅक्टर, ऊस ट्रॅक्टर वाहतूक आहे, त्या वाहतुकीचे ट्रॅक्टरसुद्धा खाली पडण्याची शक्यता आहे.
अच्छा, हां हां, ऊस वाहतूक आता गाळप वाहतूक सुरू आहे.
या अपघाताला निमंत्रण आहे. तेव्हा शासनानं या ठिकाणी या त्वरित लक्ष घालून
लक्ष मार्गी
संरक्षक कठडे बांधावेत ही अपेक्षा आहे.
अच्छा अच्छा. हां, बोला आता तुम्ही काय सांगाल, ह्या रो- काय समस्या आहे इथं, काय असं का ठेवलं एक?
प्रामुख्याने या रोडवर प्रामुख्याने समस्या म्हणजे या रोड अगदी कातरखटाव कलेढोण रोड पळसगावच्या लगत कॅनॉल आहे.
हां हां कॅनॉल आहे. हां.
कॅनॉलला संरक्षण कठाडे बांधले नाहीत. तुम्ही बघू शकता अगदी रस्त्याला खेटून चार फुटाच्या अंतरावर शंभर फूट खोल कॅनॉल आहे.
अच्छा, हां.
समजा ओव्हरटॅक करताना इकडून प्रामुख्याने ऊस वाहतूक चालू असते.
रात्री अपरात्री अ, अपघात होऊ शकतो.
ऊस वाहतूक तरी करत असताना गाडी ओव्हरटॅक करताना चुकून दोन फूट रस्ता सोडून गेली तर शंभर फूट खाली पडू शकते, एखाद्याचा जीव जा- जाऊ शकतो त्याच्यात.
काय होऊ शकतो, अनर्थ घडू शकतो असं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
प्राम प्रामुळे गेल्याच वर्षी एक वर्षापूर्वीच या ठिकाणी एक कार ओव्हरटॅक करताना खाली गेली, त्याचा जीव वाचला.
हां. अच्छा, हां. अच्छा.
शासन त्वरित यात लक्ष घालून संरक्षण कठाडे बांधावेत आणि अपघाताला आमंत्रण देऊ नये आणि बऱ्याच जणांचे जीव वाचतील अशी अपेक्षा शासनाकडे आमची आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा. ओके.
हा धोकादायक परिस्थितीत आहे कठाडे.
काय शासनाने का ठेवलं असं धोकादायक का ठेवलं आहे कॅनॉल? कठडे बांधले नाही तिथं, धोकादायक आहे.
कॅनॉलचं लक्ष आलं पाहिजे शासन.
आता साहेब काय पाठ झाला त्यावेळेला एवढंच काम करून गेली निघून आणि पुन्हा त्याचा प्र काय विचार केला का नाही हे आपल्याला काय माहीत नाही.
हां. अच्छा.
पाठपुरावाच नाही.
अच्छा, तुमचं स्थानिक तुम्ही इथलंच पळसगावची?
हो, पळसगाव.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
कायम त्यांचं येणं जाणं असतंय
नाव काय तुमचं?
माझं किसन फडतरे.
रोडवर.
किसन पटतरी. मग तुम्ही आता स्थानिक आहे, म्हणजे काय इथं हे जवळजवळ दीडशे ते दोनशे फूट खोली आहे,
आहे की बरोबर.
आम्ही कायम दोन तीन वेळा पाठपुरावा केला
धोकादायक अ, धोकादायक म्हणजे स्पॉट आहे
हो,
तरी केलं नाही शासनानं.
हो.
म्हणजे स्पॉट म्हणजे धोक्याचाच आहे. रात्री इंदारचं कुणी एखादा इकडं तिकडं आला तर ते पडण्यातलाच आहे ना.
अच्छा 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 अच्छा. अच्छा.
खोली भरपूर आहे इथं, साईडला कठाड्यावर संरक्षण भिंती पाहिजे त्या.
मग काय आहे नाही, किती दिवसात लक्ष द्यावं प्रशासन, नाही तर तुम्ही काय ॲक्शन घ्याल, काय म्हणजे?
आम्ही आता हे रस्ता बंद करणार आहे म्हणून ॲक्शन सरकार घेत नसलं तर
रस्ता रोको, रस्ता रोको करू,
तसं करावंच लागेल ना म्हणताय तसं.
काय करणार तुम्ही?
बंद करावं लागेल.
रस्ता रोको करा.
रास्ता रोको करावं लागेल असं म्हणताय का तुम्ही?
हो हो,
प्रशासनाने किती दिवसात लक्ष घालावं असं वाटतं तुम्हाला?
थोडे लगेच घालावं आपलं म काय वाईट घटना घडायच्या अगोदर असं काय.
दहा पंधरा दिवस
अच्छा अच्छा अच्छा.
हा, शासन वाट बघते.
हो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.